काय मस्त आहे ना पफ बटाटा पॅटीस, एकदम छान, एकदम मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहा, आता इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही वाटीचं मेजरमेंट घेऊ शकता. आणि आपल्याला ते छान असं मस्तपैकी चाळून घ्यायचं आहे. आणि चाळल्याने काय होतं की मैदा पण एकदम हलका होतो, एकदम छान होतो. तर इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे व स्वच्छ असं चाळून घेतलेला तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपल्याला यामध्ये मोहनासाठी आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. तर इथे मी पोह्याचा जो चमचा असतो त्याने 4 चमचे मी इथे तेल घालून घेत आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे 4 चमचे आपले हे तेल घालून घेतलेलं आहे. आता हे तेल आहे ना आपल्याला व्यवस्थित आपल्या या पिठाला एकदम छान असं मस्तपैकी लावून घ्यायचं आहे. एकदम छान असं अगदी पूर्ण पिठाला आपले हे जे मोहन आहे हे छान असं मस्तपैकी लागलं गेलं पाहिजे. अगदी कण आणि कण एकदम लागलं गेलं पाहिजे आणि मस्त अगदी एकदम छान असं आपलं हे पीठ तयार होणार आहे. बघा टेक्स्चर बघा किती सुंदर आलेलं आहे. आणि अशी मूठ वळून बघायची आहे आणि थोडासा हात लावला की लगेच ती फुटली पाहिजे. आता हे छान असं झालेलं आहे, म्हणजे आपण टाकलेलं जे मोहन आहे अगदी योग्य प्रमाणात आहे. आता यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी मिक्स करून आपल्याला छान असा मस्त असा गोळा तयार करायचा आहे. खूप जास्त सैल पण नाही आणि खूप जास्त असं घट्ट पण नाही करायचं, असं मिडियममध्ये करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता. बघा असं थोडंसं हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे छान अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करायची आहे, म्हणजे स्टफिंगची तयारी करायची आहे आपल्याला. आता इथं मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे धणे घेतलेले आहे, 2 चमचे मी बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. याला मिक्सरमधून फक्त छान असं क्रश करून घ्यायचं आहे. खूप अशी फाईन पावडर नाही करायची. असं हे जेव्हा आपण खाऊ ना दाताखाली आलं की खूप सुंदरच वाटतं हे. पहा अशी छान अगदी पावडर करून झालेली आहे आता ही. आता इथे मी एका गॅसवर एक पॅन घेतलेला आहे व त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचेच फक्त तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेल नाही घालायचं, नाही तर काय होतं माहिती का की आपली जी स्टफिंग आहे ती जास्तच तेलकट होतं आणि मग आपण ते अगदी बाहेर येतं मग फ्राय केल्यानंतर, त्याच्यामुळे अगदी थोडंसंच घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण क्रश करून घेतलेलं होतं धन, जिरं आणि जे बडीशेप ते आपल्याला या तेलामध्ये छान असं टाकून घ्यायचं आहे आणि मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच अर्धा चमचा इथं मी हिंग घेणार आहे. ते हिंग अवश्य टाका, खूप सुंदर अशी चव येते आणि छान मस्तपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या अशा बारीक बारीक कट करून घेतलेल्या आहे पहा, त्या देखील आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 इंच अद्रक हे अगदी बारीक किसून घेतलेलं आहे. खूपच सुंदर चव येते बरं का याच्याने, त्याच्यामुळे तुम्ही हे नक्की टाका, अवश्य टाका. त्यात थोडीशी मी कोथिंबीर घालून घेत आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला छान असं मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी हळद घालून घेणार आहे आणि 2 चमचे धणेपूड घालून घेणार आहे.
आपले जे बेसिक मसाले आहेत तेच टाकायचं आहे, खूप असं हे नाही, खूप साधं आहे हे. आणि तिखटपणानुसार तुम्हाला जितकं तिखट पाहिजे असेल तितकं तुम्ही करू शकता. यात आपण हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे, तर ते लक्षात ठेवून आपल्याला तिखट घालायचं आहे. तिखटने काय होतं, थोडासा कलर देखील खूप सुंदर येतो. पहा, आता यामध्ये मी जे प्रिझर्वेटिव्ह माझ्याकडे वाटाणा होता हा एक वाटी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तो आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान असा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मोठा असा बटाटा घेतलेला आहे आणि त्याची सालं काढून छान अगदी बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. कच्चा बटाटा आहे हा आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला त्यातलं सगळं पाणी काढून हा देखील या मसाल्याबरोबर आपल्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. बघा, एकदम छान असा शिजवून घ्यायचा आहे, पूर्ण असा छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान लागतं हे. तुम्हाला कच्चा बटाटा टाकायचा नसला तरी चालेल. आणि इथे मी झाकून ठेवणार आहे आणि छान अशी वाफ काढून घेणार आहे, म्हणजे वाटाणा आणि बटाणा छान असा बटाटा जो आहे मस्त शिजेल. आता याच्यामध्ये एकदम छान मस्त अशी आंबट चव येण्यासाठी इथं मी आमचूर पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही अगदी लिंबू रस पण घालू शकता किंवा सायट्रिक ॲसिड पण घालू शकतात. आणि इथे मी 1 चमचा चाट मसाला घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 बटाटे बॉईल करून ठेवलेले होते, ते छान मस्तपैकी असे क्रश करून घेतलेले आहे व ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे. याने काय होतं की आपण जे स्टफिंग बनवणार आहे त्याला एकदम सुंदर अशी छान अशी बाइंडिंग पण येते बघा, आणि क्वांटिटी पण छान होते आपली तयार. बघा, एकदम छान असं झालेलं आहे हे. आता यावर मस्तपैकी अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे पूर्ण आणि पुन्हा आपल्याला एकदम छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. हे स्टफिंग अगदी चविष्ट झालेलं होतं, खूप सुंदर लागतं हे स्टफिंग बटाट्याचं, एकदम छान. आता हे वाफ काढून घ्यायचे आहे आपल्याला याच्यावर. बघा, आता हे छान अगदी मस्त तयार झालेलं आहे. तर मग हे गॅस बंद करून मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला हे पूर्णतः थंड करून घ्यायचं आहे. बघा, आता हे मिश्रण छान अगदी प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मस्त असं पसरवून घ्यायचं आहे आणि हे थंड करायला ठेवायचं आहे व तोपर्यंत आपल्याला हे थंड होते तोपर्यंत आपल्याला पुढची तयारी करून घ्यायची आहे. आपण जो मैदा भिजवून ठेवलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला एक साठा तयार करून घ्यायचा आहे. तर मी एक वाटी घेतलेली आहे, यामध्ये वितळलेलं तूप घेतलेलं आहे. पोहे खातो त्या चमच्याने मी 3 चमचे हे तूप घालून घेतलेलं आहे व त्यामध्येच मी 3 चमचे हे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. तुम्हाला जर मैदा किंवा आरारोट घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता, पण कॉर्नफ्लॉवरने खूप छान रिझल्ट येतो, मस्त आपले लेयर्स पडतात. आता हे छान अगदी क्रीमी होईपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. पहा, टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. बघा, अशी ही आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे.
बघा आता आपलं हे साठा तयार झालेलं आहे. तर आपण आता मैद्याची जी कणिक भिजवून ठेवलेली होती ते बघूया. एकदम सुंदर एकदम छान झालेलं आहे बघा, जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर आपल्याला याचे छान असे गोळे करून घ्यायचे आहे. तर हे जास्त आहे त्याच्यामुळे मी दोन पार्टमध्ये करून घेत आहे पहा. आणि मस्तपैकी एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहे, म्हणजे पोळी लाटतो आपण त्याच्यापेक्षा थोडंसं अगदी मोठं घ्यायचं आहे, कारण आपल्याला याच्या सगळ्या अशा पातळ पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. बघा तुम्हाला हवे तितपत असे मोठे गोळे करून घ्यायचे आहे. आता इथे मी सगळे गोळे करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहा या आकारात मी करून घेणार आहे. आता हे सगळे झालेले आहे. तर एवढ्या पिठाचे माझे या सगळ्या पिठाचे असे 12 झालेले आहे. तर मी 4-4चा सेट तयार करणार आहे, 4-4 पोळ्यांचा. आता मी इथे पोळी लाटून दाखवते आहे एकदम. आता ही पोळी लाटताना मात्र तुम्हाला जर पिठाची गरज पडली तर तुम्ही मैदा वापरू शकता. एकदम छान आणि मस्त एकदम पातळ अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. आणि थोडासा मैदा भुरकवून आपल्याला पुन्हा ही पोळी अशी व्यवस्थित छान अशी लाटून घ्यायची आहे. ते इथे मी ही लाटून घेत आहे पोळी. बघा ही पोळी लाटून होते तोपर्यंत मी सुनीता Cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या सगळ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा आता ही पोळी लाटून झालेली आहे. अशाच प्रकारे मी ही दुसरी पण लाटून घेणार आहे. बघा दुसरी पण झालेली आहे. मी असा 4-4चा सेट तयार करणार आहे. बघा आता हे सगळ्या लाटून तुम्ही सगळ्या पण लाटून ठेवू शकता किंवा 4-4 लाटून पण तुम्ही करू शकता. आता आपण ही पोळी घेतलेली आहे अगदी पातळ लाटलेली. आता यावर जो आपण साठा तयार केलेला आहे हा अगदी आपल्याला थोडा टाकून घ्यायचा आहे, खूप जास्त पण लावायचा नाही आणि खूप कमी पण लावायचा नाही. एकदम अशी पातळ लेअर आपण हाताने अशी छान अशी पसरवून घ्यायची आहे आणि त्यावर मस्त छान असा मैदा थोडासा भुरकवून घ्यायचा आहे. याने काय होतं की लेयर्स पडायला खूप मदत होते, खूप छान लेअर पडतात. आता यावर दुसरी पोळी आपल्याला टाकून घ्यायची आहे. ती व्यवस्थित आपल्याला मस्त थापून घ्यायची आहे व पुन्हा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी ह्या चारही पोळ्या लावून घेणार आहे. बघा आता ही चौथी पोळी आहे मी लावलेली. आता यावर पण आपल्याला थोडा साठा लावून घ्यायचा आहे व मैदा भुरकवून घ्यायचा आहे. आणि आपल्याला अजून लेयर्स पडण्यासाठी ही पुढची जी स्टेप आहे ती सांगते आहे, ती मात्र नक्की करा. पहा आता आपल्याला हे छान असं मस्त फोल्ड करून घ्यायचं आहे व त्यावर पण आपल्याला लगेच साठा लावून त्यावर मैदा भुरकवून घ्यायचा आहे व दुसरी बाजू पण आपल्याला अशी छान अशी झाकून घ्यायची आहे व अशा प्रकारे आपल्याला ही घडी घालून घ्यायची आहे. पहा याने खूप सुंदर असे लेयर्स पडतात.
एकदम छान असा हा बंच तयार झालेला आहे. तर आपल्याला हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. आता हा लाटताना मात्र अलगद हातानेच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. त्याने काय होईल, आपल्या ज्या लेयर्स आहे त्या जशाच्या तशा राहतील आणि व्यवस्थित अशी चौकोनीच लाटून घ्यायची आहे, कारण कटिंगमध्ये जास्त जाणार आहे. चौकोनी लाटल्यानंतर मात्र इथे चारही बाजू कटिंग करायचे आहे. त्याने काय होतं की आपल्या लेयर्स ओपन व्हायला तेलात गेल्यानंतर मदत होते. आता इथे मी पार्ट्स करून घेत आहे. तुम्हाला जेवढे करायचे असेल तेवढे तुम्ही करू शकतात, पण जास्त बारीक करायचे नाहीये. आता इथे मी चौकोनी करणार आहे त्याच्यामुळे, आणि इथे काही चौकोनी करणार आहे व काही मात्र त्रिकोणी करून घेणार आहे. पहा, आता मी चारी साईडचे जे काठ आहे ते काढून घ्यायचे आहे. तरी इथे माझी एक साईडची काढायची राहून गेलेली आहे, कारण हे जर कापल्या तरच आपल्या लेयर्स मोकळे होतील. आता इथे आपलं जे स्टफिंग आहे ते सुद्धा एकदम छान असं गार झालेलं आहे. त्यातला अगदी छोटासाच गोळा उचलायचा आहे आपल्याला आणि तो छान असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे व आपल्याला हे थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. तीन साईडला पाणी लावायचं आहे आणि थोडं सेंटरलाच लावायचं आहे. सेंटरच्या थोडंसं पुढे, काठाला लावायचं नाही. जर काठाला लावलं ते काठ अगदी चिटकले तर मग मात्र आपले लेयर्स ओपन होणार नाहीये. पहा, छान असं मस्त दाबून घ्यायचं आहे आणि एकदम आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे असं छान प्रेस करायचं, म्हणजे तेलात टाकल्यानंतर मात्र हे जे आहे आपली ओपन व्हायला नको आणि लेयर्स पण पडायला पाहिजे, असं आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मस्त तयार झालेलं आहे. सेंटरला पहा, पाहू शकता तुम्ही मी कुठं प्रेस करत आहे ते. आपल्याला कडा अजिबात प्रेस करायच्या नाहीये. एकदम मस्त खूप छान होतं आणि झटकीपट होतात ते आणि मुलांना पण खूप आवडतात. आम्ही पण नेहमी असं मार्केटमध्ये कधी जर गेलो दुकानात मिठाईच्या वगैरे तर ते पाहिल्यानंतरच अगदी खूप खाण्याची इच्छा होते, कारण खूप लेयर्स असतात त्याला आणि बटाट्याची भाजी खूपच कमी असते. आणि आपल्या आवडीनुसार आपण स्टफिंग पण भरू शकतो, आपल्याला जे पण स्टफिंग आवडतं ते भरू शकतो. पण मार्केटमध्ये शक्यतो हे बटाट्याचं स्टफिंग असतं, त्याच्यामुळे मी इथं बटाट्याचं स्टफिंग भरलेलं आहे. आणि शक्यतो मुलांना इतर भाज्यांपेक्षा बटाटा हा खूपच आवडतो. बघा, अशा प्रकारे हे सगळं तयार करायचं आहे. आणि आपलं जे तेल आहे हे अगदी लो मिडियमवरच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. लो गॅसवर केल्यानंतर जोपर्यंत त्याच्या लेयर्स ओपन होत नाही तोपर्यंत लो गॅसवरच ठेवायचं आहे. आणि एकदा त्याच्या लेयर्स ओपन झाल्या की मग मात्र आपल्याला मीडियम गॅसवर करून असं मस्त बदामी कलरवर आपल्याला हे छान तळून घ्यायचं आहे.
आता हे छान अगदी झालेलं आहे, तर मी हे काढून घेणार आहे. एकदम कुरकुरीत खुसखुशीत एकदम छान झालेले आहे. लेयर्स पण खूप छान पडलेले आहेत. मी म्हटलं होतं ना की माझी एक साईड कट करायची राहिलेली होती, त्यामुळे काही यांना लेयर्स राहिलेले आहेत, पण बाकीच्यांना खूप सुंदर अशा लेयर्स पडलेले आहेत. पहा, आता काही मी ह्या आकाराच्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला आवडेल त्या आकाराच्या तुम्ही करू शकता. बघा, असे थोडेसे बुडबुडे कमी झाले आणि लेयर्स आल्या की मग मात्र आपल्याला गॅस जो आहे वाढवून घ्यायचा आहे. पहा, आता एकदम सुंदर कलर आलेला आहे. तर आपण हे सगळं असंच काढून घेणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा, नाश्त्याला वगैरे खूप छान लागतात किंवा कोणी आपल्याकडे पाहुणे वगैरे आले तरी आपल्याला हे करायला आणि द्यायला खूप सुंदर लागतात हे. पहा, किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. आणि खाण्यासाठी तर टेस्टी इतके झालेले, खूपच सुंदर झालेले होते. पहा, लेयर्स पण खूप छान आलेले आहे. तुम्ही आवाज पण ऐकू शकता. बघा किती सुंदर झालेले आहे आणि आतमधून पण भरपूर असे लेयर्स आलेले आहे बघा. आणि आतपर्यंत एकदम छान असं मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. खूप सुंदर झालेले आहेत हे आणि मुलांना पण खूप आवडतात आणि लगेच केल्या केल्या संपून जातात. तर एकदा नक्की करा आणि केल्यानंतर मला कमेंट करा तुम्हाला कसे वाटले आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला तर मग.